नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. लोकसभेच्या निवडणुकीत वोट जिहादचा प्रयोग, आम्ही आध्यात्मिक शक्तीने त्यांचा पराभव केला, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा हल्लाबोल. कबूतरखाना सुरू करण्यासाठी जैन समाज आक्रमक, समाज बांधव आणि पोलिसांमध्ये झटापट, आंदोलकांनी ताडपत्री काढून टाकली. व्ही व्ही पॅट मशीनवर मतदानाला वेळ लागणार असेल तर बॅलेटवर निवडणुका घ्या, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांची आयोगाकडे मागणी. वनताराने कोल्हापूरवासियांची मागितली माफी, म्हणाले मन दुखावण्याचा आमचा हेतू नव्हता, माधुरीच्या स्थलांतराचा निर्णय कोर्टाच्या आदेशानुसार. आणि पंजाबमध्ये ऑक्सिजन सिलेंडरचा स्फोट, दोन जणांचा मृत्यू, तीन जण जखमी, स्फोटामुळे घरांच्या भिंती हादरल्या, परिसरात गोंधळ. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एका विवाहितेने सासरच्या त्रासाला कंटाळून पुणे येथील काही सामाजिक कार्यकर्त्यांकडे मदत मागितली असता चार पाच मुलींनी तिला तिचा जीव वाचावा म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने मदत केली. आपत्कालीन परिस्थिती असल्यामुळे त्यातील दोन मुलींनी सदर पीडित मुलीला आपल्या खोलीवर एका रात्रीसाठी ठेवून घेतले व दुसऱ्या दिवशी सकाळी ती पीडित मुलगी निघून गेली. याबद्दल निवृत्त पोलीस उपनिरीक्षक असणाऱ्या त्या पीडित मुलीच्या सासऱ्यांनी या तीन मुलींच्या घरी व कामाच्या ठिकाणी पोलीस पाठवून त्या मुलींना धमकावले. या मुलींना बेकायदेशीरपणे पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्यांना मारहाण करण्यात आली, तसेच जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली. या संपूर्ण प्रकरणात मूळ पीडित मुलगी असणाऱ्या मुलीचा सासरी होणारा छळ, तिला मदत करणाऱ्या मुलींचा होणारा शारीरिक मानसिक छळ आणि जातीवाचक शिवीगाळ या संपूर्ण गोष्टी अतिशय गंभीर स्वरूपाच्या आहेत असे महाराष्ट्र अनिसच्या वतीने मुख्यमंत्री निवासी उपजिल्हाधिकारी रोहित कुमार राजपूत यांच्यामार्फत पाठवलेल्या निवेदनात म्हटले आहे. निवेदन देण्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती, C P M, C P I, Shekap, एकल महिला संघटना, महाराष्ट्र स्त्री मुक्ती परिषद, समता प्रतिष्ठान आदी संघटनेचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील गाव तलाव भिंतीलगत असलेले अतिक्रमणे काढण्यात यावेत या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उप युवा जिल्हाध्यक्ष श्री शेख खिजर जैनोद्दीन व जयदेव शिंगणे यांनी जिल्हाधिकारी बीड, सीईओ जिल्हा परिषद बीड, बीडीओ मॅडम गेवराई, तहसीलदार गेवराई यांना निवेदने देऊन सुद्धा अतिक्रमणे काढण्यात आली नाहीत. त्यामुळे पुन्हा आज दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी बीड, सीईओ, बीडीओ मॅडम गेवराई, तहसीलदार गेवराई आणि पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत कुमावत या सर्वांना निवेदने देण्यात आली. तसेच दिनांक पंधरा ऑगस्टपर्यंत हा प्रश्न मार्गी न लागल्यास दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनी आपण जलसमाधी घेणार आहोत असा इशाराही या निवेदनात देण्यात आला आहे.
काल दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार साडेचार वाजता मौजे देवनांद्रा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी येथील रेणुका सहकारी साखर कारखान्यासमोरील रोडवर ट्रक आणि ॲटो यांच्यात झालेल्या भीषण अपघातामध्ये रमेश रामभाऊ आव्हाड राहणार देवगाव यांचा जागीच मृत्यू झाला, तर माणिक बाबुराव काळे राहणार देवगाव यांच्या डोक्याला मार लागल्यामुळे ते गंभीर जखमी झाले असल्याने त्यांना सरकारी दवाखाना परभणी येथे रेफर करण्यात आले आहे. या घटनेची माहिती कळताच पाथरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Shri Mahesh Landge, P S I Shelke, police हवालदार लोखंडे, मुजमुले यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पुढील कारवाई केली. युवा दर्पण लाईव्हसाठी दत्ता उफाडे, पाथरी. आणि आता बातमी पी एस I Pallavi Jadhav यांच्या कारवाईची. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष बीडकडून बीडच्या केज तालुक्यातील रेणुका कला केंद्र येथील वेश्या व्यवसायावर छापेमारी करत दोन पीडित महिलांची सुटका करून तिघा जणांवर केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काल दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी अनैतिक वाहतूक प्रतिबंध कक्ष बीडच्या पी एस I Pallavi Jadhav यांना पोलीस ठाणे केज हद्दीत सारुळ येथे रेणुका कला केंद्रामध्ये वेश्या व्यवसाय चालू असल्याची गुप्त माहिती मिळाली असता वरिष्ठांच्या आदेशावरून नियंत्रण कक्षाचे पी आय गात आणि ए एच टी यू बीडच्या पी एस I Pallavi Jadhav यांच्या टीमने पंचासह सापळा रचून सदर ठिकाणी डम्मी ग्राहकास पाठवून खात्री करून छापा मारला. यावेळी पैसे स्वीकारलेल्या महिलेला तिचे नाव गाव विचारले असता मीना संतोष खराडे वय चाळीस वर्षे राहणार जुना धानोरा रोड, जिजाऊनगर, संत कबीर गल्ली, बीड असे नाव सांगितले. सदर महिलेची झडती घेतली असता डम्मी ग्राहकाने दिलेल्या नमूद वर्णनाच्या पाचशे रुपयाच्या पंधरा नोटा मिळून आल्याने पंचासमक्ष जप्त केल्या. सदर ठिकाणी दोन पीडित महिला मिळून आल्या. पीडित महिलांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सांगितले की मीना संतोष खराडे आणि तिचा सहकारी शेख रफीक शेख हमीद वय एकतीस वर्षे राहणार कुर्बान अलिशा नगर, दर्गा रोड, परभणी, जागा मालक रामनाथ ढाकणे फरार वय एकोणसाठ वर्षे राहणार सारूळ यांनी एका पीडित महिलेस गुजरातवरून तर दुसरीस बाहेर जिल्ह्यातून आणून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी ग्राहकांकडून पैसे घेऊन पीडित महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेत असल्याचे सांगितले. या तिन्ही आरोपींविरुद्ध केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच दोन पीडित महिलांची सुटका देखील करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कुमावत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली नियंत्रण कक्षाचे P I Devidas Gat, P S I Pallavi Jadhav, A P S I Meera Redekar, Usha Chaure, Shobha Jadhav, Pradeep Yewale, Ashok Shinde, Pradeep Veer, Yogesh Nirdhar सर्व नेमणूक A H T U Beed यांनी मिळून केली. स्वर्गीय श्री महादेव दत्तात्रय मुंडे राहणार भोपला, तालुका परळी, हल्ली मुक्काम परळी वैजनाथ यांची दिनांक एकवीस दहा दोन हजार तेवीस रोजी रात्री आठ ते नऊ वाजण्याच्या दरम्यान परळी कोर्टासमोरील मोकळ्या मैदानात हत्या झाली असून सदर प्रकरणासंबंधाने पोलीस ठाणे परळी शहर येथे अज्ञात आरोपीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा अद्यापपर्यंत शोध न लागल्याने I P S Shri Pankaj Kumawat यांच्या अध्यक्षतेखाली एस आय टी गठीत करण्यात आली असून एस आय टी पथकाने पुढील तपास सुरू केलेला आहे. स्वर्गीय श्री महादेव मुंडे यांच्या हत्येबाबत काही माहिती असल्यास अथवा त्याबाबत कोणाला काही माहिती द्यायची असल्यास I P S Shri Pankaj Kumawat यांना त्यांचा वैयक्तिक मोबाईल नंबर नव्याण्णव नव्वद अठ्ठ्याहत्तर चोवीस एकतीसवर माहिती देऊ शकता. माहिती देणाऱ्याचे नाव पूर्णतः गोपनीय ठेवण्यात येईल, तसेच ते कोणत्याही परिस्थितीत उघड केले जाणार नाही आणि माहिती देणाऱ्यास उचित असे बक्षीस देखील देण्यात येईल. अशा प्रकारचे आवाहन एस आय टी प्रमुख I P S Pankaj Kumawat यांच्या वतीने जनतेला करण्यात आले आहे. परभणी शहरातील राजे संभाजी मित्र मंडळाच्या वतीने आयोजित माखनचोर दहीहंडी फोड स्पर्धा यंदाही दिनांक अठरा ऑगस्ट रोजी मोठ्या जल्लोषात पार पडणार असून यावर्षीचे मुख्य आकर्षण म्हणजे प्रसिद्ध मराठी अभिनेत्री अमृता खानविलकर ही असणार आहे. या भव्य स्पर्धेचा उद्घाटन सोहळा परभणीचे खासदार संजय जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. ही स्पर्धा परभणीतील महात्मा फुले विद्यालयाच्या मैदानावर पार पडणार असून दहीहंडी फोडण्यासाठी विविध नामवंत गोविंदा पथकांनी तयारी सुरू केली आहे. या स्पर्धेचे परीक्षण प्रशिक्षित पंच करणार असून महिलांसाठी स्वतंत्र बसण्याची आणि सुरक्षिततेची व्यवस्था करण्यात आली आहे. या स्पर्धेत प्रथम क्रमांकाचे बक्षीस एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार रुपये तर तृतीय क्रमांकासाठी एकावन्न हजार रुपयांचे रोख बक्षीस ठेवण्यात आले आहे. याशिवाय दोन उत्तेजनार्थ बक्षिसांचाही समावेश असून दरवर्षीप्रमाणे यंदाही परभणीकरांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेला उपस्थित राहून दहीहंडीचा थरार अनुभवावा आणि अमृता खानविलकर यांची झलक पाहण्याची संधी दवडू नये असे आवाहन राजे संभाजी मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आणि परभणीचे खासदार संजय जाधव यांनी केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.